जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर.
श्रीराम जय राम जय जय राम. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीरू सद्गुरु रूपे. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात न चले जेथे. यो जातो मरुदंशजो क्षितितले संबोधयन् सज्जनान् ग्रंथं यो रचयन् सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधम्. यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तिकरक्षितौ विजयते श्रीरामदासो गुरुः.
शुका सारिखे पूर्ण वैराग्य जासे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परिपाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरो रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. समस्त जनकल्याणे निरतं करुणामयं, नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं. हरि ओम. सद्गुरूंचं स्तवन सुरुवात झाली आणि त्यांना म्हटलं जय जयाजी सद्गुरू राजा, हे सद्गुरू राजा वगैरे. आणि मग बरेच जण सद्गुरूची राजा म्हणून त्यांना पगडी घालतात आणि काय मोठे मोठे मेणे उपहार वगैरे देतात. आणि मग काही वेळेला आमच्या मनामध्ये जी काय ना, इतकं काय जरूर आहे, संन्याशांना काय जरुरी आहे पेढ्या एवढा मोठा मान अपमान करायचा, सन्मान करायचा, आणि त्यांना काय हे वैभव आवश्यक आहे, किंवा इतका काय त्यांचा सत्कार करण्याची गरज आहे, एवढी काय स्तुती तोंड भरून स्तुती करण्याची जरूर आहे, असं म्हणजे अगदी आम्ही तटस्थपणे पण असा विचार केला, निंदा म्हणून नाही पण विचार म्हणून आपण जेव्हा सद्गुरूचा शोध घेण्याचा आहे की खरोखर ही स्तुती आहे का तेवढी त्याला हे विश्वंभर विश्वबीज परमपुरुष मोक्षध्वज वगैरे अशा उपमा अशा दिल्या दीनबंधू, हे आहे का यथार्थ, काय आहे नक्की हे? तर जीवनामध्ये जर आपण बघितलं तर सद्गुरूपेक्षा दुसरं कुठलंही असं स्थान नाही आहे. सद्गुरू म्हणजे आमच्या साक्षात अवधूत दत्तात्रय भगवानांनी 24 गुरु केले. जे दत्तात्रय जे साक्षात भगवान आहेत ते सुद्धा गुरु करू शकतात. आणि हा गुरु जो आहे तो एक दगड सुद्धा आपला गुरु होऊ शकतो ना.
काय म्हणतो आम्ही, पुढच्या ठेच मागचा शहाणा. तर दगडसुद्धा आम्हाला ठेच लागली की बरोबर धडा शिकवत असतो. प्रत्येक वेळी जेव्हा आम्ही शिकतो कोणीतरी शिकवणारा असतो आणि तो जो शिकवतो तो गुरु आहे. आणि ह्या शिकल्याशिवाय जीवनच मुळी नाही. हा जो मोक्ष आहे, जे सुख आहे, त्या सुखाचा जो हा रहस्यमय मार्ग दाखवणारे ते सद्गुरू आहेत. मग वेदांमध्ये सुद्धा, शास्त्रामध्ये सुद्धा ही सद्गुरूला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. देवापेक्षाही सद्गुरूचं स्थान महत्त्व आहे. शास्त्रामध्ये जी उपासना पद्धती किंवा जे सगळ्या उपचार जे सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये इतकं सांगितलं की समजा तुम्ही देवाची पूजा करत बसलेला असाल, देवाची पूजा करताय आणि दारात सद्गुरू आले तर तुम्ही ती देवाची पूजासुद्धा अर्धी सोडून उठून आधी त्यांचं स्वागत केलं पाहिजे, हे सांगितलेलं आहे. आपल्याला माहिती आहे श्रीकृष्ण भगवान वगैरे ना, ते सगळे ऋषींच्या सगळ्या कथा ज्या आहेत, अंबरीश राजाची कथा आपल्याला माहिती आहे. तर ना दुर्वास ऋषी आले आणि म्हणले सद्गुरूचा अपमान केला असतो म्हणून ते आता ती सगळी परीक्षा आहे वेगळ्या त्याच्यात. म्हणून तर हे सगळं सांगणारे, हे सगळं दाखवणारे, निर्देशन करणारे जे आहेत ते सद्गुरू आहेत. शंकराचार्यांनी पण भाष्य करत असताना त्याच्यावर पण त्यांनी सांगितलं की सद्गुरूकडेच गेलं पाहिजे. उपनिषद म्हणतात तद्विज्ञानार्थं सगुरुमेवाभिगच्छेत, ते जाणण्यासाठी गुरुकडेच गेलं पाहिजे, जायला पाहिजे. तेव्हा आमच्या पूर्वपक्षींनी असंच नाठाळपणे किंवा मुद्दाम प्रश्न विचारला, आणि प्रश्न विचारायला पाहिजे आपण हा असा हटके जसं म्हणलं आपण विचार केला पाहिजे. खरोखर सद्गुरूकडेच का म्हटलं, म्हणले एव शब्द का वापरला म्हटले, कडेच काय ग्रंथ वाचून करू शकतो आम्ही सहजपणे, किंवा आपलं आपल्याला कधी ज्ञान होऊ शकेल असं जे म्हणतो, सद्गुरूकडेच कशाला म्हटलं? तेव्हा त्या एव शब्दाचं भाष्य शंकराचार्यांनी केलंय भलं मोठं. त्यांनी सांगितलं त्या एका शब्दासाठी ते म्हणले की म्हणजे शास्त्रज्ञोपि पंडितोपि ब्रह्मज्ञान अन्वेषणम स्वयमेव न कुर्याम म्हणले. भला तो मोठा शास्त्रज्ञ असेल, सगळी शास्त्र त्याला तो पारंगत असेल, अभ्यास त्यांनी केला असेल, पंडितही असेल, तरी सुद्धा म्हणले ह्या ब्रह्माचा अन्वेषण, ब्रह्माचा शोध म्हणले तो बोध घ्यायला सद्गुरूशिवाय नाही म्हणले. स्वयमेव न कुर्याम, स्वतःहून नाही होऊ शकत. जेव्हा आम्ही हे झुकतं कुठेतरी कुठल्या तरी चरणाशी, तेव्हाच खरं ब्रह्म समजत असतं.
आणि मग तेव्हा जे समजतं तेव्हा त्या सद्गुरूला असंच म्हणावं लागतं की नाही, तूच खरा आहेस, ते विश्वंभर विश्वबीज जे मोक्षध्वज तू आहेस ते, आणि त्याचा जय जयकार करू तितका कमी आहे अशी म्हणजे. मग आता जेव्हा हे समजलं तेव्हा आणि आम्ही मागे वळून बघतो आपल्या जीवनाकडे की आपण काय होतो, कसे होतो, तेव्हा ते काय पुढे कसं म्हटलं, तुझी येन अभयंकरे अनावर माया हे ओसरे, जैसे सूर्यप्रकाशे अंधारे पळोन जाये श्रीराम. अतिशय हळुवार अशी ही स्तुती आहे. अतिशय शब्द असे, तुझी येन अभयंकरे. जेव्हा आपण मस्तक चरणावर ठेवतो आणि सद्गुरू आपल्या डोक्यावर हात ठेवतात, किती बरं वाटतं. त्यांचा हात आपल्या मस्तकाला स्पर्श झाला तर इतका आनंद होतो. सगळ्यांना सांगतो की त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला बरं का, त्यांचा स्पर्श आम्हाला झाला, त्यांचं दर्शन आम्हाला झालं होतं. आणि तेव्हा जो भाव कसा आहे तो म्हणले की ते आता इथे काय म्हटलेलं आहे, आधीच सांगितलंय की जसं तो परमात्मा अव्यक्त आहे, पण त्या अव्यक्ताचीच आम्ही काहीतरी मूर्ती करतो आणि म्हणजे मायेचा आधार घेऊन ते सांगतो आहे. खरं ती जी ब्रह्मस्थिती आहे ती सगळी ती तिची अवस्था म्हणजेच अभयंकर आहे, ते अभयस्थिती आहे, तीच ज्ञानाची स्थिती आहे. पण आता इथे मायेच्या स्तरावर येऊन काय झालं, म्हणजे तुझी येन अभयंकरे, तुझा जो हा अभयहस्त आमच्या डोक्यावर झाला, म्हणजे जे सद्गुरूला शरण गेले त्याच्यामुळे ही जी आशीर्वाद त्यांचा मिळाला, तर त्याच्यामुळे काय झालं, अनावर माया आहे ओसरे, ही माया सगळी ओसरून गेली, आटून गेली, हा भवसागर आटून गेला. कसा, जैसे सूर्यप्रकाशे अंधारे पळून जाये, ज्याप्रमाणे म्हणले सूर्योदय होतो आणि सगळीकडे प्रकाश पडतो आणि तेव्हा काय होतो, अंधकार म्हणजे पळून जातो. रात्र असते तेव्हा ते रात्रीच्या वेळेला पूर्ण अंधकार इतका काळोख असतो की काहीही आम्हाला दिसत नाही. पण मग जेव्हा प्रकाश पडतो तेव्हा बापरे, दिवसा ही कसं सुंदर हे सगळं जगत अनेकत्वाचं आम्हाला दिसतं बरं. सगळी वेगवेगळे रंग, आकार आणि काय घोड्या गाड्या आणि घरं बंगले, सगळे लोक, पक्षी, पशु, प्राणी, सगळं विविधतेने नटलेलं हे रंगीबेरंगी जगत, त्याचं सगळं दर्शन आम्हाला या सूर्याच्या प्रकाशामुळे होतं.
तसंच म्हणले की जेव्हा तुमचा अभय हस्त आमच्या डोक्यावर पडतो तेव्हा म्हणले मायेचा अंधकार सगळा दूर होतो. म्हणजेच काय होतं की ज्ञानाचा प्रकाश तिथे पडत असतो. मग तो ज्ञानाचा प्रकाश म्हणजे ह्या सूर्याच्या प्रकाशाप्रमाणे नाहीये, तर तो बुद्धीमधला बुद्धीच प्रकाशित होऊन जाते, प्रकाश स्वरूप होऊन जाते. आणि त्या प्रकाशामध्ये माया म्हणजे काय आहे, काय हा जो मीपणा जो आहे, हा जो अहंकार आहे तो जळून जातो. आत्तापर्यंत आम्ही अरे माहिती नाही का मी म्हणजे कोण, मी असं आहे, मी तसं केलं, मी हे केलं, इतका आम्हाला अहंकार असतो. आणि उलट या जेव्हा आपण ह्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये येतो आणि आम्ही आमची उपासना वगैरे करायला लागतो किंवा हे ग्रंथाचं अध्ययन वगैरे झालं की उलट तो अहंकार आणखीन बळावतो. माहिती नाही माझ्यासारखा पंडित कोणी नाही, माझे सगळे चेले किती आहेत, एवढा मोठा आश्रम आहे आणि काय काय कशाचा अहंकार होईल माहिती नाही. कारण ती माया जी आहे ती कुणाला सोडत नाही, फार तो अहंकार आहे. पण म्हणून तर की सतत त्या सद्गुरूच्या पायाशी आपण राहिलं पाहिजे, त्याच्या चरणाशी आपण राहिलं पाहिजे आणि ते सतत सद्गुरू करत असतात. मुख्य जे आहे ना ते धडे वाचून आणि पुस्तकं वाचून नाही होत. जेव्हा सद्गुरूची सेवा आम्ही करू तर ते टक्के टोणपे जे आहेत छडी मिळाल्याशिवाय नाही होऊ शकत हे सगळं. सद्गुरूच्या चरणाशीच आपल्याला आलं पाहिजे. आमच्या भगवंतानी सुद्धा ज्ञानी पुरुषाचं जे वर्णन केलेलं आहे, ज्याला ज्ञान झालं, ज्याला ब्रह्मज्ञान झालं, तो कसा आहे त्याचे गुण सांगितले. कारण शेवटी व्यक्ती म्हणजे तीच राहणार आहे ना, ते व्यक्तिमत्व तेच राहतं, पण मग त्याचे गुण काय आहेत, मग त्याला ज्ञान झालं हे कसं ओळखायचं ते सांगत असताना त्यांनी त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा गुण सांगितलाय, आचार्य उपासनम म्हटले. म्हणजे तो ब्रह्मज्ञानी झाला, तो सद्गुरू पद पावलं त्यांनी, पण तरीसुद्धा त्याचा एक गुण काय म्हणले तो आचार्य उपासना करतो, तो त्याच्या सद्गुरूच्या चरणीच राहतो. जरी मी एकत्व पाहिलं, जरी ब्रह्मस्वरूप झालो, तरी माझ्यासाठी मी सद्गुरूच्या चरणाशीच आहे, चरणीच राहायचं आहे आणि तुमचा वरद हस्त, तुमचा अभय हस्त माझ्या डोक्यावर सतत असू दे, हा जो भाव आहे. आणि तुम्ही म्हटले त्याच्यामुळे माझी माया ओसरली सगळी, इतका अहंकार माझा होता, मला सगळं ज्ञान झालं असं वाटत होतं, पण जोपर्यंत तुमचा हस्त माझ्या या मस्तकावर आला नाही तोपर्यंत ह्या अहंकाराचं जे हा राक्षस तो जात नव्हता. मायेचा अंधकार जो आहे शेवटपर्यंत तो अहंकार असतो.
आणि ती म्हणजे खरी माया आहे. ती माया कशी ओसरते तर ज्ञानप्रकाशाने, आणि ते ज्ञान देणारे सद्गुरू आहेत. ते तो ब्रह्म. आमचा अहंकार टेचतात ते. नुसतं शाब्दिक ज्ञान, पांडित्य म्हणजे ज्ञान नव्हे, ते तर काय आहे ना सगळा. म्हणून तर आता की समर्थ पुढे ते समजणार आहे की माया ओसरते म्हणजे काय. आम्हाला असं वाटतं अरे हां सूर्यप्रकाशाप्रमाणे सगळं ज्ञान होईल, मग असं तर सोन्याची बॅटरी मारली की तर दिसतं प्रकाश, ज्ञान झालं ना आम्हाला. पुस्तकं वाचली की सगळं ज्ञान होतं. पण तरीसुद्धा ह्या अभयहस्त म्हणजे काय आहे, हा कशाची भीती आम्हाला राहत नाही. जर आमचा अहंकार आहे तर अहंकार जोपर्यंत आहे तर देहबुद्धी आहे, मग ती भीती जाते का सगळी? माझं ज्ञान जे आहे अरे मी विसरून जाईन, मग कुठे मला ती त्या ज्ञानाचं मग मला कुठे सर्टिफिकेट मिळतंय का, कुठं काही मला अवॉर्ड मिळतंय का, कुठला आणखीन पुरस्कार मिळेल का मला, असं सगळं काही होतं का? ती भीती आहे का सगळी? अभयहस्त जे आहे, कशाचीच भीती उरत नाही तिथे. निर्भयता जी आहे ती कशी होऊ शकते? मग म्हणून तर की ही माया पूर्ण ओसरते तर ती काय होतं ते त्या सद्गुरूच्या स्तवनानेच कळणार आहे. आम्हाला वाटतं ज्ञानप्रकाश म्हणजे झाला, पण मग पुढे आता सांगतात त्याप्रमाणेच आपल्याला ते कळणार आहे. काय म्हणतात? आदित्ये अंधकार निवारे, परंतु मागुते ब्रह्मांड भरे, निशी जालिया नंतरे पुन्हा काळोखे श्रीराम. आता सद्गुरूंचा जय जयकार करता आहेत, त्याची स्तुती करता आहेत, तर त्यांना सांगितलं त्यांनी की तुम्ही विश्वंभर आहात, विश्वबीज मोक्षध्वज आहात आणि मला पण तुम्हाला अभयहस्त दिलात आणि माझ्या ही जी मायेचं हे सगळं जे आवरण होतं ते सगळं तुम्ही दूर केलं ते ज्ञान देऊन. आणि त्याला उपमा काय दिली? सूर्याची उपमा दिली. म्हणजे हा सद्गुरू सूर्यासारखे आहेत म्हणजे आपल्याला कळणार आहे. उपमा जी दिली जाते ती कशासाठी दिली जाते? एखाद्या वस्तूचं ज्ञान करून देण्यासाठी त्याच्या सदृशी जी दुसरी वस्तू आहे ते त्याचं उदाहरण, त्याचा दृष्टांत देऊन आम्हाला या वस्तूचं ज्ञान करून दिलं जातं. मग आता सद्गुरू जे आहेत ते साक्षात ब्रह्म की वर्णवेना त्याला म्हटलं होतं. म्हणजे वर्णवेना म्हणजे त्याची उपमा पण देता येत नाही कशाची, म्हणून वेदांनी पण ज्याला नेती नेती म्हणलं. मग आता इथे तर म्हणले की सूर्यप्रकाशाप्रमाणे वर्ण उपमा दिली की नाही इथे, पण म्हणूनच आता ते फोडून काढतात की सूर्यप्रकाशामध्ये आम्हाला हे सगळं ज्ञान झालं, पण मग त्याच्यासारखं हे ज्ञान आहे का? त्याच्यासारखा हा अभयहस्त आहे का? सद्गुरूची कृपा जी आहे ती ही अशी सूर्यप्रकाशाप्रमाणे आहे का? तर मग काय म्हणले, आदित्य अंधकार निवारे. हो अगदी बरोबर आहे म्हणले. तो आदित्य जो आहे सूर्य जो, त्याच्यामुळे अंधकाराचं निवारण होतं. जसा तो उगवतो तसा तिथे अंधकार उरतच नाही. सूर्याच्या डिक्शनरीमध्ये अंधकार नाहीच आहे. जिथे सूर्य आहे तिथे अंधकार अस्तित्वच नाहीये. परंतु मागुते ब्रह्मांड भरे निशी झाली या नंतरे पुन्हा काळोखे. सगळं प्रकाशमय होऊन जातं, पण निशी झाली या जेव्हा रात्र होते तेव्हा काय होतं, पुन्हा काळोख. 8 तास जेमतेम 12 तास प्रकाश, पुन्हा काळोख होतो. मग सूर्याप्रमाणे हे ज्ञान आहे असं म्हणता येतं का आम्हाला? एकदा का त्या मायेच्या पलीकडे आम्ही गेलो ती पुन्हा माया आम्हाला ती पकडू शकते का? नाही ना. म्हणून तर म्हणले की सूर्य भगवान तुम्ही आहात हो म्हणले, तुमची उपमा द्यायला आम्ही तुम्हाला वापरलं, पण नाही करता येते, कारण की तुम्ही तुमचा प्रकाश कायमचा नाही आहे, त्याच्यामध्ये खंड आहे, थोडा वेळ आहे, जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत प्रकाश आहे, पुन्हा निशी होते, रात्र होते आणि पुन्हा काळोख अंधकार पसरतो. ज्ञान जे आहे ते पुन्हा म्हणजे तिथे जे अंधकार तिथे पसरल्यावर पुन्हा आम्हाला काही दिसत नाही. तैसा नव्हे स्वामी राव, करी जन्म मृत्यवाव, समूळ ज्ञानाचा ठाव, पुसून टाकी श्रीराम. सद्गुरूंचं जे ज्ञान आहे, सद्गुरूंनी दिलेला अभय असतं, त्यांनी जे हे मायारूपी अंधकार सगळा आपल्या जीवनातून जो ओसरून लावलेला आहे, तो जो अंधकार आहे तो पुन्हा कधीही येत नाही.
तैसा नव्हे स्वामी राव, सो माझा सद्गुरू आहे त्या सूर्याप्रमाणे, सूर्याचा प्रकाश जसा दिवसा आहे रात्री कुठं आहे, सगळा काळोख आहे पुन्हा. मग पाठ फिरवली सद्गुरू गेले की संपला असं होतं का? नाही म्हणले तसं स्वामी रावा जसं तसं नाहीये. तर ते काय करतात, करी जन्ममृत्यू वाव समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी. ती माया जी आहे, जोपर्यंत मायेच्या आम्ही अधीन आहोत, वासना जोपर्यंत आहे तोपर्यंत जन्म मृत्यू जन्म मृत्यू या चक्रामध्ये आम्ही त्या रहाट गाडग्यासारखं येतो जातो. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, अनेक अनेक या त्रासामधून जावं लागतं. 9 महिने, 9 महिने काय आणि किती ज्या योनीमध्ये जाऊ त्याप्रमाणे त्या गर्भवास तो अत्यंतिक क्लेशकारक असा तो गर्भवास, आणि पुन्हा जन्मानंतर पण दुःखच दुःख भरलेलं, आणि पुन्हा जन्म मृत्यू जन्म मृत्यू हे चालू आहे. पण ही सगळी माया आहे, ह्या सगळ्या आमच्या वासना. पण सद्गुरूंचा हा ज्ञानप्रकाश असा आहे की हा मायारूपी अंधकार, हा जन्ममृत्यूचा तो वावर जे आहे ते उरतच नाही, कारण तिथे अज्ञानाचा ठाव समूळ पुसून टाकी म्हणले. ते अज्ञान जे आहे ते अज्ञान फक्त थोडं थोडंसं गेलं नाही, समूळ म्हणले, मुळासकट जे आहे दुःख निवृत्ती जी सांगितली, कारणसहित दुःख निवृत्ती म्हणले. त्या दुःख नुसतं दूर नाही करत, तर त्या दुःखाचं कारण जे आहे अज्ञान आहे, आणि त्या अज्ञान पण समूळ, मायेचा थोडा सुद्धा लवलेश जिथे उरत नाही असं ते काढून टाकतात. पुन्हा कधीही आमच्या जीवनामध्ये काळोख येत नाही. हे ब्रह्मज्ञान जे आहे, आत्मज्ञान जे आहे ते असं आहे. ह्याच्यामध्ये फरक कसा आहे की जे भौतिक ज्ञान जे आहे ते आम्ही विसरू शकतो. एकदा का ज्ञान झालं, दोन प्रकारची ज्ञान आहेत ना, की जे शब्द काही शिकलो तर ते कधी फॉर्म्युला आम्ही विसरू शकतो कधी, पण काही ज्ञान जसं आता समजा सायकल चालवायला शिकलो आपण आणि वर्षभर 2 वर्ष सायकल चालवली नाही, पण तरीसुद्धा आम्ही विसरलो आता सायकल. कधी कधी होतं असं, पण तरीसुद्धा जनरली काय आहे की नाही मला येते सायकल हेच असतं ना, ते विसरत नाही आपण कधी. एकदा का तो बॅलन्स जमला की जमतं सगळं, ते विसरत नाही.
आता काय आहे ना, उदाहरणांना मर्यादा आहे. पोहायला एकदा शिकलो की ते पुन्हा विसरणं होत नाही. येतं मला पोहायला, पोहायला येतंच खरं. तसं आता की हे भौतिक ज्ञान आहे तिथे विसरण्याची शक्यता आहे, कारण ते आपण उपाधीच्या माध्यमातून घेतलेलं आहे, तिथे जाण्याची शक्यता आहे, ती विसरतं किंवा बदलतं. पण हे आत्मज्ञान जे आहे ते आत्मज्ञानामध्ये विस्मृती नाही. सद्गुरूची कृपा जी आहे तिथे ही विस्मृती नाही. आणि त्यामुळे त्या आत्मज्ञान जे आहे ते आत्मज्ञान एकदा का झालं, मी जीव नाही मी ब्रह्म आहे, ते एकदा का झालं तर ते विसरून पुन्हा आम्ही जीवभावामध्ये येत नाही. समूळ अज्ञानाचा ठाव पुसून टाकी, पुन्हा तिथे जीवपण पुन्हा जन्म तिथे मुळी नाहीच आहे. म्हणून म्हणले त्या सद्गुरूचा महिमा कसा वर्णन करायचा, सूर्याची उपमा कशी द्यायची, त्याची स्तुती अशी करू की जसं सूर्याने जसा काळोख नष्ट होतो तसं हे जात नाही ना होत तसं. आता ह्या एक प्रकाश आहे की सूर्याच्या प्रकाशाची उपमा इथे देऊ शकत नाही, कारण एक तर तो मर्यादित आहे, 8 तासाची ड्युटी, 12 तासाची ड्युटी आहे फक्त, पुन्हा काळोख होतो. आणि दुसरं असं आणखीन की तो सूर्य जे आहे तो सूर्य जेव्हा उगवतो तेव्हा तो अनेकत्व दाखवतो, अनेक आकार आम्ही पाहत असतो. पण हा जो सद्गुरूंचा ज्ञानप्रकाश जो आहे त्या ज्ञानप्रकाशामध्ये काय होतं की तिथे आम्हाला एकत्व होतं, तिथे हे अनेकत्वाचं जगत नाहीसं होतं. त्या अज्ञानामुळे हे सगळं अनेकत्व आम्ही पाहत असतो. पण जेव्हा तो ज्ञानप्रकाश येतो तिथे मुळी हे अनेकत्वही नाही आणि ते मी पण नाही, मी माझं येणं जाणं पण नाही, ते सगळंच सगळा मायेचा हा पसारा सगळा पुसला जातो. हे सगळं जे अज्ञान आहे, म्हणून तर त्या सद्गुरूचं स्तवन करायचं तरी कसं, पण तरी प्रयत्न म्हणले करून बघतोय, मायेच्या योगाने करून बघतोय. जय जय रघुवीर समर्थ.